नमस्कार. पालकांनो, मुलांनी चांगले मार्क मिळवावेत, यश प्राप्त करावं असं आपल्याला सगळ्यांना वाटतं. त्यामुळे त्यांच्या I क्यूवर म्हणजेच बुद्ध्यांकावर आपण अधिक लक्ष केंद्रित करतो. त्याबरोबरच आपल्याला हेही कल्पना आहे की मुलांनी जास्तीत जास्त संवेदनशील पद्धतीने इतरांच्या भावना समजून घ्याव्यात, इतरांना मदत करावी, आपल्या भावना नीट व्यक्त कराव्यात. याकरता आपण मुलांच्या ई क्यू म्हणजे इमोशनल कोशंटबाबतही सजग असतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला क्यू असेल, कोशंट असेल, तर तो आहे ॲडव्हर्सिटी कोशंट. अर्थात प्रतिकूल परिस्थितीमध्ये अत्यंत समर्थपणे हिमतीने तोंड देण्याचा जो अंक आहे किंवा जो कोशंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. होतं आहे काय की आपण सगळेजण नेहमी बुद्ध्यांकाकडे किंवा जास्तीत जास्त इमोशनल कोशंटकडे किंवा भावनांकाकडे लक्ष देत असतो. लक्षात घ्या, मुलांना जर आपण कठीण परिस्थितीला तोंड द्यायला तयार केलं नाही तर ज्यावेळेला त्यांच्यावरती संकटं येतील, आव्हानं येतील, चॅलेंजेस येतील, त्यावेळेला मुलं त्याला कसं बरं तोंड देऊ शकतील? मला ठाऊक आहे, आपल्या प्रत्येक पालकाला असं वाटतं की जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये, उणीव भासू नये म्हणून आपण त्यांना पॅम्पर करत असतो, त्यांचे लाड करत असतो, त्यांनी मागितलेल्या प्रत्येक गोष्टी आपण त्यांना देत असतो. पण आठवा, तुम्ही आम्ही ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला ए सी किंवा एअर कंडिशन नव्हता, पंखा होता, तरीही आपण चांगले जगत होतो. सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळत नव्हत्या, उलट त्या एकमेकांबरोबर शेअर कराव्या लागत होत्या, वाटून घ्याव्या लागत होत्या. काही वेळेला आपली गरज आहे की नाही हे तपासून पाहायला लागत होतं. एखाद्या ठिकाणी आपल्याला जर का वीस रुपयाची तीस रुपयाची ट्रीप असली तरी पटकन वडिलांसमोर तोंड उघडून पैसे मागणं किंवा पैशाची मागणी करणं किंवा मला ट्रीपला जायचं आहे असं म्हणण्याचं धाडस आपलं होत नव्हतं. मला ठाऊक आहे की तो काळ आता गेला आहे. पण आपण ज्या ॲडव्हर्सिटीला, ज्या अडीअडचणींना तोंड दिलं त्यामुळे आज आपल्यासमोर कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर आपण गांगरून जात नाही. म्हणून पालकांनो, मुलांना कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार केलं पाहिजे. हे जर तुम्ही तयार केलं तर मग मुलं त्यांच्यासमोर आव्हानं आली तर घाबरून जाणार नाहीत, गांगरून जाणार नाहीत. अपयश आलं तर सुईसाईडचे किंवा आत्महत्येचे विचार त्यांच्या मनात येणार नाहीत, चुकीचे निर्णय ते घेणार नाहीत, अस्वस्थ होणार नाहीत. मुलांना कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार करणं खूप गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो की सुरवंटाचं फुलपाखरू होत असताना ते कवच फोडून बाहेर येण्यासाठी त्याची त्यालाच धडपड करावी लागते. कारण आपण जर त्याला मदत केली तर ते त्या सुरवंटाच्या कवचातून तर बाहेर पडेल, पण त्याच्या पंखामध्ये ती ताकद राहणार नाही की ज्यासाठी त्याला आकाशामध्ये झेप घ्यायची. पालकांनो, यशाचा मार्ग हा नेहमी अडीअडचणींनी, काट्याकुट्यांनी आणि अपयशांनी किंवा चढ उतारांनी तयार झालेला असतो. आणि या मार्गावरनं चालण्यासाठी मुलांना जर तुम्ही तयार केलं तरच ते खऱ्या अर्थाने यशासाठी पक्के खेळाडी किंवा पक्के खिलाडी, पक्के खेळाडू म्हणून तयार होतील. धन्यवाद.